प्रसिद्ध आणि खरोखर ह्या बैलगाडी क्षेत्रातले देव माणूस सुनील मोरे आणि किरण बिसे खरोखरच आज ह्या महाराष्ट्रात म्हणलं तर मित्रांनो या बैलगाडी क्षेत्राला प्रत्येक गरीब बैल मालकाला ह्यांनी आवाज देऊन आपल्याला बैलगाडी क्षेत्र एवढं उंचावर नेलो. खरोखरच आज माझा सत्कार बी करण्यात आला की आज माझ्या डोळ्यातनं पाणी आलं मित्रांनो. आज मला ह्यांनी किरण बिसेंनी समालोचक किंवा रणजित सर आणि चंद्रकांत कोकडे आणि विकास सरांनी एवढं मला सपोर्ट केला की मी बोलू शकत नाही मित्रांनो.
पाच नंबर वाले यावरती, पाच नंबर वाले
का तर मी रात्रंदिवस यात्रेमध्ये काम करत असतो तरी मला बैलगाडी क्षेत्रामध्ये संधी भेटली आणि माझं नाव ह्यांनी एवढं मोठं उतर नेलं.
गुरुदत्त प्रसन्न दुर्विका धीरज भांडवलकर
सुनील मोरे नमस्कार दादा.
नमस्कार.
सासवडकर. ए बारक्या
आज एवढे ठिकाणी ठिकाणी बैलगाडी क्षेत्र भरतात, काही काही ठिकाणी मैदानं कमी होतात, गाड्या येतात आणि आज ही मैदान आज एवढं सुंदर पार पडलं, काय सांगशील ह्या मैदानाबद्दल?
ऐका, गेल्या वर्षीचा या ठिकाणी जो एक नंबर पटकावला होता
पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, हे बैलगाडी क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा.
तो ड्रायव्हर आता या ठिकाणी बक्षीस घ्यायला वरती आला येसाई.
तुम्ही मगाशी बोलत बोलत गेला की माझा सन्मान झाला. ज्यावेळेला माणूस करतो त्यावेळेला मोठा होतो, त्यावेळेला माणूस त्या सन्मानाच्या योग्य होतो.
असा हा बारीक ड्रायव्हर शिरसवडीचा.
ज्यावेळेला तुमचा सन्मान झाला, असा सन्मान कोणाचाही केला जात नाही. इथे तुमचं कष्ट आणि तुमचं जे श्रेय तुम्ही या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्राला दिलेलं आहे त्याच्यामुळे तुमचा या ठिकाणी आज सन्मान झाला. आणि या बैलगाडी क्षेत्रात जर सांगायचं जर बोललं की नाही, खरंच मी आवर्जून सांगतो, इथं लहान नाही, बारका नाही, मोठा नाही, ज्याचा बैल पळतो तो या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रातला खरंच या ठिकाणी राजा माणूस आहे.
सहा नंबर, सहा नंबर वाले केदारेश्वर प्रसन्न विजय कबूल सिल्वर.
आणि या शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा तर प्रत्येकाचा राहणार. फक्त संयम बाळगा, आपला बैल कसा पळेल आणि आपला बैल कसा पुढल्या या ठिकाणी नंबरात उतरेल याच्या ठिकाणी आपण प्रयत्न केले पाहिजेत.
आज दादा आज हे सकाळधरनं मैदान आणि तुफानी गाड्या होत्या, शिस्तबद्ध म्हणजे कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय झाला नाही, काय सांगशील?
ऐका की पैसे दिले नाही ते चेक दिले, चेक थांबा, पैसे घेऊन जावा. गेल्या वर्षी नाही बँक बंद असेल, गेल्या वर्षी असेल तर घेऊन जा माता.
नाही सांगू इच्छितो, या ठिकाणी आता बरीच मोठी मैदान व्हायला लागलीत, बक्षिसाने मोठी होत आहेत, फक्त काय होतंय पब्लिक तिथं अमाप येते. परंतु या आयोजकांचा खरोखर आदर्श घ्यावा, कारण या ठिकाणी दोन्ही साईडला बाल्कनी केल्या होत्या, तिथं प्रेक्षक बसलं होतं.
सात नंबर वाले या पुढं. नाथ साहेब प्रसन्न मयूर शेठ धुमासूर गावकर वाटेगावकर वाटेगावकर
पुढं सुद्धा प्रेक्षकांची अशी एकाही गाडीला प्रेक्षकांच्या मुळे अडचण आली नाही, असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आणि या मैदानाचा आदर्श बाकीच्या आयोजकांनी घ्यावा की या ठिकाणी पब्लिकमुळे बैलावरती कुठल्याही प्रकारे अन्याय होऊ नये याची जबाबदारी या ठिकाणी प्रत्येक आयोजकांनी घेणं काळाची गरज आहे.
वाटेगावकर बी नाही, मावळकर पण नाहीत, वांगीकर बक्षीस घ्यायला आले. आठ नंबर वाले या पुढं.
आज खरोखर दादा प्रत्येक आज किती तर मोठी मोठी मैदान आहेत, असं मैदान झालं पाहिजे, काय सांगशील?
विठ्ठल नाना,
नाही असं मैदान झालं पाहिजे. मी सांगतो, पहिल्यांदा पब्लिकला जर शिस्त लागली तर या ठिकाणी मैदान टॉपचं का तर टॉपचंच होत असतं.
विठ्ठल नाना
परंतु काय झालं आता या बैलगाडी क्षेत्रात या ठिकाणी बग्यांची संख्या सुद्धा म्हणजे प्रेक्षकांची संख्या वाढलेली आहे.
कोण आलं? आणि नऊ नंबर
ज्यावेळेला गाड्या कडून येतात त्यावेळेला या ठिकाणी कडच्या गाड्याला प्रॉब्लेम येतो का तर येतो, हा इतिहास आहे.
कोमलवाडीकर
त्याच्यामुळे मी सांगू इच्छितो, कारण मला अनुभव आहे माझा, या ठिकाणी कोण जिथं जाईल तिथं सीमेला कडलाच येतो.
आले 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 आले. हा, आणि कोणीही जाऊ नका, आपलं या ठिकाणी कॅश घेऊन जावा.
कडनं पळणं आणि आतनं पळणं जमीन आसमानचा फरक आहे. त्यासाठी मैदान घेत असताना पहिल्यांदा या ठिकाणी प्रेक्षकांची सोय कशी होईल, प्रेक्षकांना बसण्यासाठी कसं या ठिकाणी वेगळी या ठिकाणी बाल्कनी किंवा पुढं कुठल्या प्र-, प्रकारे या ठिकाणी सोय करता येईल ती सोय केली तर मैदान तुमचं टॉपला होणार का तर टॉपलाच होणार.
बरोबर आहे दादा. खरोखर आज लांबून लांबून गाड्या येत असतात ती एक गुलालाची अपेक्षा देत असतात, काय सांगशील?
नाही, गुलालाची अपेक्षा गुलाल आणि हे बैलगाडी क्षेत्र गुलालासाठीच आहे. आता तुम्ही बघू इच्छिता आजचा मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला आहे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि त्यांच्यासोबत कारुंडकरांचा चिक्या. गाडीचं जे या ठिकाणी जर आपलं इथून रेठरे धरण ते त्यांचं जर अंतर काढलं तर एका गाडीला कमीत कमी समजा चिक्याला जर नाही म्हटलं की नाही तर एक दीडशे ते पावणे दोनशे किलोमीटर येईल आणि छत्रपती संभाजीनगरवाल्याला साडेसहाशे अंतर येईल. म्हणजे एवढ्या लांबून बैलगाडी मालक इथं आल्यानंतर त्यांच्यावर जर अन्याय झाला तर या ठिकाणी खरोखर मालकाच्या डोळ्यात या ठिकाणी अश्रू येतात का तर येतात. परंतु आज या ठिकाणी मी आयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. एकाही गाडीला पब्लिकमुळं अडचण अजिबात निर्माण झाली नाही.
आज सांगतो दादा, तुम्ही किरण भिसे, रणजित बनसोडे सर आणि ते समालोचक तुम्हा चौघांनी मिळून असं तुम्ही आज दिवसभर कष्ट घेतले, कुठल्याही गैरमार्गा का अन्याय झाला नाही किंवा पब्लिकनं कुठलाही त्रास दिला नाही. काय सांगशील, कसं नियोजन केलं चौघात तुम्ही?
नाही, नियोजन या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी अमोलदादांचं मनपूर्वक धन्यवाद, कारण त्यांनी जवळजवळ एक दोन महिने झाले या ठिकाणी या मैदानासाठी परिश्रम घेतलेत आणि सुसज्ज असे मैदान तयार केलेलं आहे. माझ्या मते आता आयोजक आणि निकाली पंचांनी निकाल दिलेले आहेत, फक्त माझ्या मते या ठिकाणी एक ते दोन निकाल थोडासा प्रॉब्लेम झाला आहे का तर झाला, फक्त ते चुकबुल देणं घेणं आयोजकांनी पण या ठिकाणी कॅमेऱ्याचा आधार घेतला, त्यांच्या निदर्शनास वेगळं आलं. परंतु या ठिकाणी एक दोन निकाल जर चुकता का नाही न चुकता का नाही, इतकं मैदान टॉपचं झालं की मैदानाकडे कोणीही बोट जाऊ शकत नाही.
ते जे निकाल ते दोन निकाल जर परफेक्ट आला असतं तर अनेक मैदानाला शोभा आली असती, अनेक लोक खुश झाले असते.
नाही, या बैलगाडी क्षेत्रात असं झालं जिथं चूक झाली की नाही ते चूकच माणसं फक्त काढत असतात. परंतु एवढं मोठं चांगलं मैदान झालं, या मैदानाकडं चांगल्या दृष्टीनं माणसाने पाहिलं पाहिजे. चूक फक्त एक दोन चूक आहे आणि एवढं मोठ्या मैदानाचं नियोजन आयोजन करत असताना ती चूक या ठिकाणी किरकोळ असते.
आज पण ती चूक बी आपण इथनं पुढं तुम्ही खरोखर तुम्ही सांगून ही चूक सुधरू शकता. आणि खरोखर तुमचे समालोचक किरण भिसे, रणजित सराचं जे विकास सराचं समालोचक मी बघत होते, तुमच्या ह्याच्यात मी काम करत होते. कसं जसं तुम्ही काम करा तसं मला गोरगरिबांसाठी मला काम करायचं आहे, माझ्या आईवडिलांचं नाव उंचावर न्यायचं आहे, मला घरच्यांची नावं करायचे आहेत मोठे. आज खरोखर तुम्ही किती लोकांनी प्राधान्य दिले, किती लोकांनी तुम्ही उंचावर नेले, काय सुद्धा सांगशील?
मी आवर्जून सांगू इच्छितो की या बैलगाडी क्षेत्राकडं आवर्जून जो या ठिकाणी एक गरीब समाज म्हणतो आपण, आणि या गरीब समाजातली मुले बरीच या ठिकाणी या शर्यत क्षेत्राकडे वळलेली आहेत. उदाहरणार्थ समालोचक घ्या किंवा यूट्यूबर घ्या, बाकीचे या ठिकाणी सुट्टी मेकर घ्या, ड्रायव्हर घ्या, ही काय अशी म्हणजे मोठी घराण्यातली ही माणसं नाहीत, ही सगळी सर्वसामान्यच माणसं आहेत. त्यांच्यातनं या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. आणि खरंच या ठिकाणी बैलगाडी मालकांचे या ठिकाणी एवढे उपकार यांच्यावरती आहेत की ते ते जिंदगीत विसरू शकत नाही. आम्ही तर आवर्जून सांगू इच्छितो या बैलगाडी क्षेत्रामुळे सुनील मोरे काय ते या ठिकाणी अखंड चौदा देशाला कळलेलं आहे. कारण याच्यावरती या ठिकाणी माझ्यावरती किंवा किरणवरती या ठिकाणी या बैलगाडी मालकांचेच या ठिकाणी उपकार आपण समजू, कारण हे बैलगाडी क्षेत्रात त्यांनी या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी सगळ्यांना या ठिकाणी चांगला असा एक समालोचक म्हणून आमच्याकडे पाहतात आणि आम्हाला संधी देतात. त्याबद्दल संपूर्ण बैलगाडी मालकांचं, आयोजकांचं आमच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
आज आता पेडगावचं मैदान, ह्या मैदानाची उत्तुरशा लागते, हे मैदान कधी येणार? आणि खरोखर ह्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक झालं, एक हजार गाडी तिथं पळाली. याचं नियोजन कसं करता तुम्ही? किती दिवस अगोदर नियोजन करत असता?
नाही, या मैदानाचं आयोजन नियोजन असं असतं की आमच्याकडं कुठल्या एखाद्या मैदानाचं रेकॉर्ड तेडावं म्हणून आम्ही या ठिकाणी कधी त्यांच्याशी स्पर्धा करत नाही. आमच्याकडे एक फक्त वेगळा उपक्रम उपक्रम काय असेल ते या ठिकाणी पुढल्या वर्षीसुद्धा या ठिकाणी वेगळा उपक्रम तुम्हाला पाहायला मिळणार का तर मिळणार.
सामान्य बैलगाडी मालका
आम्ही रेकॉर्ड तोडायच्या कोणाच्याही नादाला लागत नाही. फक्त आमचं एक मत असतं की सगळ्यांना या ठिकाणी सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या हक्काचं मैदान म्हणून या ठिकाणी या पेडगावकरांच्या मैदानाकडे पाहिला पाहिलं जातं. आणि या ठिकाणी या वर्षी या ठिकाणी हिंद केसरीचा बहुमान या पेडगावकरांना या ठिकाणी समस्त बैलगाडी मालकांनी दिलेलाच आहे, परंतु अखिल भारतीय संघटनेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी हिंद केसरीचा बहुमान पेडगावकरांना दिलेला आहे. त्याच पद्धतीत नावाला साजेल असं या ठिकाणी आपल्याला मैदान ह्या वर्षी सुद्धा पाहायला मिळणार आहे.
किरण दादा तुमच्याकडे येतो की किरण दादाने खरोखरच किरण दादा जिथं जाईल तिथं मैदानात अतिशय सुंदर मैदान तुम्ही पार पडता. आणि खरोखर कुठल्याही बैल काढता जेव्हा दादा नसतील किंवा तुम्ही असेल किंवा रणजित सर असतील किंवा तुम्ही एकटे सिंगल सिंगल मैदान पार पडत होता, कसं नियोजन करत असता तुम्ही? कसं कमिटीला काय सांगत असशील?
नाही, कमिटीला सांगण्यापेक्षा जो बैलगाडी मालकाने आपल्याला विश्वास दावला, ज्या विश्वा विश्वासामुळे आपण या ठिकाणी स्टेजवरती असतो, त्यामुळे जे आपण जे काम करतो ते काम या ठिकाणी पारदर्शक आणि चोख काम करणं हे आमच्या गुरूंची पण शिकवण आहे. ती शिकवण धरून आम्ही या ठिकाणी रोज मैदानात काम करत असतो.
आज मी कितीतरी मैदानं बघितली की त्याला निकाल नाही, त्याला निकाल दिला, ह्याला निकाल, तरी तुम्ही सांगता नाही ह्याचा निकाल आहे त्याचा दिला, तुम्ही बरोबर का तर आम्हाला वरनं आदेश आहे, जे निकाल आहे ते निकाल दिलेच पाहिजे, जे लॉबी बाहेर आहे ती लॉबीचा आम्हाला निकाल दिलाच पाहिजे, नाहीतर वर तुम्ही सांगा तिथनं आम्हाला कॉल देतो आम्ही निकाल देतो. का तर हे दोन ते तीन मैदानात किंवा वांगी म्हणा किंवा दादा होते मैदानात, त्या दोन ते तीन मैदानात जरा मोठा जरा घोळ झाला, पण ते काही अडचणीमुळे काय सांगता आलं नाही. काय सांगशील?
नाही तसं काय नाही, जर का एखादा सामान्य बैलगाडी मालक आपल्या वा आपल्या काळाला काय ना बाबा त्याचं म्हणणं असेल गाडी फॉल झाली किंवा खाली सुट्टीला पाय पुढं असेल किंवा काय त्याच्यावरती अन्याय झाला, त्याचा या ठिकाणी जाब देणं आपण कमिटीला गरजेचं आहे. आता या ठिकाणी अखिल भारतीय संघटना रुजू आहे या मैदानात, त्यामुळे या ठिकाणी सामान्य बैलगाडी मालकाला पण रोज मैदानात या ठिकाणी न्याय मिळू शकतो.
आज दादा खरोखर आज जेव्हा तुमच्या काळात लाईव्ह नव्हतं तेव्हा कसं चालायचं निकालाचं?
नाही, त्यावेळेला शब्दाला माणसे पक्की होती आणि माणूस त्यावेळेला मी आवर्जून सांगतो खरंच बरं का, मी जुना काळ पाहिला, नवा काळ पाहिला, सगळ्या काळात मी वावरलेलो आहे. जुन्या काळात या ठिकाणी माणसं शब्दाला पक्की होती. पायऱ्याला घ्या, निकालाला घ्या, निकालाला जो निकाल दिली आयोजक तो निकाल या ठिकाणी बैलगाडी मालक मान्य करत होते का तर करत होते. अजिबात निकाल जरी चुकला असला तर या ठिकाणी ते मोठ्या मनाने या ठिकाणी म्हणत होते चल जाऊ दे चुकला, पुढल्या वेळेला बघू. त्यावेळची माणसं आणि आताची माणसं बराच फरक आहे.
बरोबर आहे दादा, पण आज लाईव्हच्या माध्यमातून आणि काय बघायला मिळायला लागल्या आपल्याला?
नाही, लाईव्ह चांगलं इतकं चांगलं झालेलं आहे लाईव्हमुळं. आणि मी मनपूर्वक धन्यवाद मानतो या ठिकाणी पवनचं.
जी या ठिकाणी कुठं काय या ठिकाणी कमी आहे ते या ठिकाणी पवन हुडकून काढतो. मध्यंतरीच्या काळ पाहता या ठिकाणी फक्त कॅमेराचा या ठिकाणी आधार आपल्याला घ्यायला लागत होता. त्यावेळेला गाडी फॉलची जर म्हटलं तर तो निकाल पेंडिंग ठेवायला लागत होता. ते या ठिकाणी चूक पवन हुडकून काढली आणि ड्रोनची लाईव्ह ड्रोन लगेच त्याने चालू केला. जेणेकरून काय होतं, गाड्या सुटल्या की लाईव्हचं पण पाहता येते, दोन्ही साईडचं पाहता येते, खालचं पाहता येते आणि सगळे निकालसुद्धा या ठिकाणी आयोजकांना चांगले देता येतात आणि बैलगाडी मालकावरती कुठेही अन्याय होत नाही.
काय सांगशील सर्व बैलगाडी मालकांना एक संदेश तुमच्याकडं, काय सुधारावं?
नाही, बैलगाडी मालकांना सर्वांना माझा एकच संदेश सांगू इच्छितो की बैलगाडी शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा येणार का तर येणार.
आला आलो, चला बोललोय तिकडे. भाऊ
आज मधनं पळणारा उद्या कडनं पळणार, उद्या कडनं पळणारा परवा मधनं पळणार.
भाऊ थांबल्यात, भाऊ थांबल्यात, वाट घ्या.
फक्त संयम बाळगा आणि बैलगाडी क्षेत्राकडं माझं म्हणून या ठिकाणी शर्यत क्षेत्राकडे पहा आणि सहकार्य करा.